ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे ठाण्यात ह्या वर्षी कुठले नवीन पॅटर्न आले आणि किती रुपयाला कुर्ते भेटतात आणि सगळ्यात स्वस्त कुर्ते कुठे भेटतात हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. सगळ्यांकडे कुर्ते जे असतात ते इथलेच असतात, बघू शकता तुम्ही.
ये सब है क्या आपके पास?
750 रुपयाला आहेत. 42पेक्षा जर तुमची वरची साईज असेल ना तर तुम्हाला जास्त प्राईस भेटेल, म्हणजे थोडी जास्त. हे सगळे 750चे कुर्ते आहेत, हे तुम्हाला 750 पर्यंत भेटणार, बघू शकता तुम्ही. नाही काय 150 का? ओके. हे कसे आहेत काका? 850. हाँ, ऊपर वाला. ओके, कौन सा भी ले लो 750 क्या पॅटर्न? फायनल केलेले कुर्ते आता घ्यायला चाललोय. हे बघू शकता, हे 750 रुपयाला आहेत सगळे कुर्ते. खाली पाहिजे तर बार्गेनिंग जर केलात तर तुम्हाला ते कुर्ते स्वस्त पडणार. तर मी राहुल पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर दिवाळी पुढच्या वीकमध्ये त्या दिवाळी पार्टसाठी आता आपण जाणार कुर्त्या घ्यायला. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे ठाण्यात ह्या वर्षी कुठले नवीन पॅटर्न आले आणि किती रुपयाला कुर्ते भेटतात आणि सगळ्यात स्वस्त कुर्ते कुठे भेटतात हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासोबत अजून दोघं तिघं जण भेटणार आहेत ठाणे स्टेशनला जायला. तर मित्रांनो, अप्पू येणार आहे आणि अप्पूसोबत त्या इकडची एरियातली मुलं आहेत, मग ते सर्वजण आम्ही मिळून आता कुर्ते घ्यायला जाणार आहोत ठाणे स्टेशनला. तर मित्रांनो, ही व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन व्हिडिओज टाकेल चॅनलला त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. तर आता मग मित्रांनो, आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आपण निघालोय जायला ठाणा स्टेशनला, इकडे कुर्ते घ्यायला. माझा मॅन्युअल आहे, समजलं का? आलो इकडे, बघू शकता इकडे 4-5 दुकान आहेत, तिकडे जाणार आहोत आपण, कुर्ते बघणार आहे. त्यावर्षी काय नवीन पॅटर्न आले तिथं, तर तो मी आता दाखवतो मी तुम्हाला. आता बघूया आणि प्राईस विचारूया किती आहे. तर सगळ्यांकडे सेमच पॅटर्न आहेत, बघू शकतात तुम्ही. बघू शकता इकडे ठाण्यात सगळ्यात स्वस्त इकडे जातात. दिवाळी पार्टमध्ये सगळ्यांकडे कुर्ते जे असतात ते इथलेच असतात, बघू शकता तुम्ही. हे गेल्या वर्षीचे पॅटर्न होते, हा ट्रेंडिंगमध्ये होता गेल्या वर्षी सगळ्यांकडे दिवाळी पार्टला हे असेच कुर्ते होते. माझ्याकडे पण एक होता याच्यातला.
ये सब है क्या आपके पास?
हाँ, सब है, ये जो दिखा रहा हूँ सब है.
चांगला वाटतो.
हे 750ला आहेत मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि हे कसे आहेत? ओके, हे उपरवाला रेंज सब हे इकडचे जे सगळे आहेत ते 750 रुपयाला आहेत. गेल्या वर्षी सगळ्यांकडे हे असंच Kurta होतं, माझ्याकडे पण हा Kurta आहे. यावर्षी बघूया, हे यावर्षी हे नवीन पॅटर्न आलेत प्रिंटेडमध्ये आणि हे पण थोडे युनिक वाटत आहेत, बघू शकतात तुम्ही. हे किती रुपयाला आहेत कुर्ते? ओके, सब हे ऊपरवाले भी. तर मित्रांनो बघू शकता इकडे हे सगळे 750ला आहे.
42चा रेंज, 42चा साईज वरती ते पैसे जास्त.
हा ओके, 42पेक्षा जर तुमची वरची साईज असेल ना तर तुम्हाला जास्त प्राईस भेटेल, म्हणजे थोडी जास्त. हे सगळे 750चे कुर्ते आहेत, हे तुम्हाला 750पर्यंत भेटणार, बघू शकता तुम्ही. यावर्षी हे नवीन पॅटर्नमध्ये आहेत. हा पण एक नवीन पॅटर्न आला आहे, बघू शकता तुम्ही. दिवाळी पहाटला सगळे इकडूनच कुर्ते घेऊन जातात, बघू शकता तुम्ही. हे शॉपमध्ये जाऊया आता आपण, विचारूया इकडे कसे आहेत काय आहेत कुर्ते. तर इथे तुम्ही जर बार्गेनिंग केलात तर तुम्हाला बार्गेनिंग चांगली पाहिजे तुमची, तर ते तुम्हाला सांगते 750 850, पण ते 650पर्यंत तुम्ही 500-600पर्यंत तुम्हाला भेटू शकतात. प्रॉपर बार्गेनिंग करायची. बघू शकता ते सगळे दिवाळीसाठी कुर्ते घ्यायला आले आहेत, बघू शकता गर्दी बघा तुम्ही. आतमध्ये जाऊया आता आपण. पंत्या इथं आहेत, दिवाळीच्या निमित्ताने आले, बघू शकता तुम्ही इकडे. कितीला आहे रे मित्र? कितने काय? 150 का? या सगळ्या पंत्या आहेत, बघू शकतात, नवीन पॅटर्नमध्ये आल्या आहेत. बघू शकता इकडे किती गर्दी आहे, आतमध्ये जायला पण नाही भेटत आहे, एवढी गर्दी आहे. तरी ट्राय करतो जात आहे. बघू शकता हे नवीन पॅटर्न्स आहेत. दादा हे कसे आहेत कुर्ते? ओके, तर बघू शकता हे सगळे नवीन पॅटर्न्स आहेत. ते पण विचारूया आता किती रुपयाला आहेत, काय स्टार्टिंग. तर ह्याच्याकडे थोडे पॅटर्न युनिक दिसतात, बघू शकता रंगीबेरंगी का. तो वर लावलेला तो सगळ्या सेम आहेत, गेल्या वर्षीचे पॅटर्न आहेत. आणि हे प्रिंटेडमध्ये हा पॅटर्न्स आहेत, बघू शकतात आपण. हे कसे आहेत बघा? 850. हे वरती जे लावलेत ते सगळे 850 का?
बघू शकता इकडे 850, 950 असे पॅटर्नमध्ये आहेत. तुम्ही घेणार तसे आहेत. तर यांच्या दुकानाचं नाव बघू शकता बघ, जय माता दी. डोसे कितने के है कुर्ते?
750,
750. और ऊपर वाला सारा पैटर्न 750 का है क्या फिर?
850, 950, 850, 1050.
हाँ, ओके. अरे आके
750,
सब कौन सा भी ले लो 750.
650, उसके पीछे वाला 1050, उसके जो खड़े में वो 550.
ऊपर वाला. ओके ओके. तुम्ही बघू शकता ह्याच्या दुकानाचं नाव आहे. हे कुर्ते कौन सा भी ले लो 750 क्या पॅटर्न?
हे बघा काका, तुम्ही शर्ट घातले ना, तीच साईज आहे, कट टू कट.
फायनल केलेले कुर्ते आता घ्यायला चाललोय. हे बघू शकता, हे 750 रुपयाला आहेत सगळे कुर्ते आणि आम्ही फायनल केलेले ते मला दाखवतो आता.
हा एक तो एक ग्रे वाला आहे आणि तो एक खाली एक ग्रे एकदम प्राईम बघूया आपण, चला. तुम्ही मगाशी कमी तर काय कमी करणं तर तुमचं कर्तव्य आहे. सगळे आमचेच आहे. हे बघा अजून. हा, तेच सांगतो. साईज नाही का बरं? मोठा वाटतं.
बघा, हे 3 कुर्ते घेतले. काय दुकान का? ओके. तर मित्रांनो, ॲज कम्पेअर टू बाकीच्या दुकानपेक्षा ह्या दुकानात थोडी प्राइस रेंज तुम्हाला मस्त, म्हणजे एकदम तुम्ही जर बार्गेनिंग प्रॉपर केलीत ना, तुम्हाला इकडून मस्त कुर्ते भेटतील. बघू शकता तुम्ही. आता इकडून आम्ही 3 कुर्ते घेतले आणि इकडे ह्यांच्याकडे जे प्राईस आहेत ते थोडे हॅवी रेंजमध्ये आहेत. 850, 950, 1000, 1050. तर ॲज कम्पेअर टू बाकीच्यांपेक्षा ह्याच्याकडे थोडे प्राईस चांगले होते, निगोशिएबल होते, चांगले स्वस्त होते आणि मस्त कुर्ते होते. बघू शकतात, राज आहे यांच्या दुकानाचं नाव. समोरच हे हॉटेल आमंत्रणच्या समोरच त्यांचं दुकान आहे. बघू शकतात तुम्ही. इकडून आलात तर नक्की विजिट करा या दुकानात आणि कुर्ते घेऊन जावा. हे आमचं ठाण्यातलं Talaopali आहे.
आणि दिवाळी पहाटला आपण इकडे जाणार आहोत. तर तुम्हाला.